आता मी स्वतः रोज पूरग्रस्त भागामध्ये जातीये, महिला अशा शिव्या देत आहेत ना की मी तुम्हाला स्क्रीनवरती किंवा माईकवरती सांगू पण शकत नाही. महाराष्ट्रातल्या तमाम महिला प्रश्न विचारतायत की उद्धव ठाकरेंच्या शर्टाला खिसा आहे का नाही. संजय राऊतनी खरं तर हा सल्ला आणि हे शहाणपण कोविड काळामध्ये उद्धव ठाकरेंना का बरं शिकवलं नाही? ज्यावेळेस अवघा महाराष्ट्र कोविडमध्ये होरपळत होता, लोक मरत होती, लोकांना इंजेक्शन मिळत नव्हतं, बेड मिळत नव्हतं, तेव्हा उबाठा हे स्वतःच्या घरात बसून फक्त फेसबुक लाईव्ह करत होते ना. sanjay raut आज दांडिया बंद करा म्हणतात, उद्या ते दिवाळी बंद करा म्हणतील, गणपती बंद करा म्हणतील, गुढीपाडवा बंद करा म्हणतील. हिंदूंच्या सणांची संजय राऊतला एवढी अलर्जी आहे. आणि हे ह्या लोकांनी याच्या आधी सुद्धा केलं. अहो, कोविडचं फक्त कारण झालं, ह्यांनी देवकुलपामध्ये बंद करून टाकले, मंदिरांना कुलप लावली, दांडिया बंद केला, गणपती बंद केला होता, एवढंच काय गोविंदा बंद केला. कधी एकदा हिंदूंचे सण उत्सव बंद पाडता येतात एवढीच वाट sanjay raut बघत असतात का? आणि जर ओल्या दुष्काळामुळे दांडिया वगैरे बद्दल जर sanjay raut बोलत असतील तर त्या संजय राऊतनी ही अक्कल आधी स्वतःच्या भावाला शिकवायला नको. sanjay raut हा घसरलेलाच माणूस आहे हो, त्यामुळे त्याची जीभ घसरणारच, त्याच्याकडनं दुसरी काय अपेक्षा करायची? लोक शिव्या देत आहेत, पण लोक संजय राऊतला आणि उद्धव ठाकरेला शिव्या देत आहेत. अहो, महाराष्ट्रातल्या महिला शिव्या देऊन म्हणतायत की जर आमचा लाडका भाऊ आम्हाला मदत करतोय तर या संजयच्या पोटात कशाला दुखतंय? मग याला जर एवढं जळफळाट होत असेल, ह्यांनी जर एवढा आमच्या लाडक्या भावावर जळत असेल तर तू कर ना बाबा मदत, असं महाराष्ट्रातल्या महिला रोज संजय राऊतला तळतळाट देत आहेत. आणि गरीबाच्या तळतळाटात खूप ताकद असते बरं का.
बांधून बसले पाहिजे असे राऊत यावर आपले प्रतिक्रिया काय?
sanjay raut आणि uddhav thackeray हे उंटावर बसून शेळ्या हाकायला लागलेत. संजय राऊतनी खरं तर हा सल्ला आणि हे शहाणपण कोविड काळामध्ये उद्धव ठाकरेंना का बरं शिकवलं नाही? ज्यावेळेस अवघा महाराष्ट्र कोविडमध्ये होरपळत होता, लोक मरत होती, लोकांना इंजेक्शन मिळत नव्हतं, बेड मिळत नव्हतं, तेव्हा उबाठा हे स्वतःच्या घरात बसून फक्त फेसबुक लाईव्ह करत होते ना. रोज फेसबुक लाईव्ह वरती येऊन मास्क लावा, कोमट पाणी प्या अशा पद्धतीचे सल्ले देणं, लोकांना फेसबुक लाईव्ह वरून माझं कुटुंब माझं जबाबदारी हे शिकवणं हे मुख्यमंत्र्यांचं काम होतं का? त्यावेळेला ते का बरं फील्डवरती आले नाहीत? सगळे मंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, सगळे आमदार असतील, ते आपापल्या भागामध्ये मदत कार्य करत आहेत. केवळ मंत्री, उपमुख्यमंत्री आणि आमदारच नव्हे तर सर्वसामान्य शिवसैनिक सुद्धा स्वतःचा जीव धोक्यात घालून पूरग्रस्तांना मदत करतोय. त्यामुळं संजय राऊतांनी अशा पद्धतीची बडबड करू नये. खरं तर नवरात्र सुरू आहे, सगळीकडे 9 दिवसांचे उपवास हे देवी भक्तांनी धरलेले आहेत. sanjay raut हे उपवास करतच नसतील, पण ते रोज माईक समोर येऊन बकवास मात्र करतात. त्यांच्या या बकवासला जनता काडीची सुद्धा किंमत देत नाही.
पाऊस व दुष्काळामुळे दांडिया बंद केला पाहिजे असे sanjay raut म्हणत आहेत.
sanjay raut आज दांडिया बंद करा म्हणतात, उद्या ते दिवाळी बंद करा म्हणतील, गणपती बंद करा म्हणतील, गुढीपाडवा बंद करा म्हणतील. हिंदूंच्या सणांची संजय राऊतला एवढी अलर्जी आहे. आणि हे ह्या लोकांनी याच्या आधी सुद्धा केलं. अहो, कोविडचं फक्त कारण झालं, ह्यांनी देवकुलपामध्ये बंद करून टाकले, मंदिरांना कुलप लावली, दांडिया बंद केला, गणपती बंद केला होता, एवढंच काय गोविंदा बंद केला. कधी एकदा हिंदूंचे सण उत्सव बंद पाडता येतात एवढीच वाट संजय राऊत बघत असतात का? आणि जर ओल्या दुष्काळामुळे दांडिया वगैरे बद्दल जर संजय राऊत बोलत असतील तर त्या संजय राऊतनी ही अक्कल आधी स्वतःच्या भावाला शिकवायला नको. हे बघा, मग याबद्दल संजय राऊतचं काय म्हणणं आहे? अहो, तुमचे फोटो लावून तिथं दांडिया होतोय, लोक नाचत आहेत, म्हणजे ज्ञान सांगे लोकाला आणि शेंबूड आपल्या नाकाला, अशी संजय राऊतची परिस्थिती आहे का?
काही शिंदे सेना अमित शहाची बेनामी कंपनी असे संजय राऊत म्हणत आहे आणि आपल्या प्रतिक्रिया काय?
उबाठा ही सोनिया गांधीची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे. अहो, त्यामुळे त्यांना तसं वाटतंय. खर तर कोविड काळामध्ये कुणी बेनामी कंपन्या काढल्या, कुणी मडाच्या टाळूवरचं लोणी खाल्लं, कोविड सेंटरमध्ये असल्या बेनामी कंपन्या आणि शेल कंपन्या काढून कुणी घोटाळे केले, कुणाच्या अलिबागला बंगले आहेत, या सगळ्या गोष्टींना आम्हाला बोलायला लावू नका, नाहीतर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये तोंड दाखवायला जागा राहणार नाही. जी शिवसेना आणि जो धनुष्यबाण तुम्ही काँग्रेसकडे गहाण टाकला होतात ना, तो सोडवण्याचं काम एकनाथजी शिंदे साहेबांनी केलंय. त्यामुळे महाराष्ट्रातला तमाम शिवसैनिक हा एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे.
ताई, लोक शिव्या देत आहेत म्हणून मी शिव्या देतो असं म्हणून संजय राऊतांची जीभ घसरली.
संजय राऊत हा घसरलेलाच माणूस आहे हो, त्यामुळे त्याची जीभ घसरणारच, त्याच्याकडनं दुसरी काय अपेक्षा करायची? लोक शिव्या देत आहेत, पण लोक संजय राऊतला आणि उद्धव ठाकरेला शिव्या देत आहेत. आता मी स्वतः रोज पूरग्रस्त भागामध्ये जातीये, महिला अशा शिव्या देत आहेत ना की मी तुम्हाला स्क्रीनवरती किंवा माईकवरती सांगू पण शकत नाही. महाराष्ट्रातल्या तमाम महिला प्रश्न विचारतायत की उद्धव ठाकरेंच्या शर्टाला खिसा आहे का नाही, हा माणूस कधी कुणाला मदत करणार आहे का नाही? अहो, गेलं की ते सांगतात की मी रिकाम्या हाताने आलेलो आहे, माझ्याकडे तुम्हाला द्यायला काहीच नाही. आणि रोज संजय राऊत हे जे टीव्हीवरती येऊन बडबड करतात ना की फोटो लावून मदत केली, असं केलं तसं केलं, अहो महाराष्ट्रातल्या महिला शिव्या देऊन म्हणतायत की जर आमचा लाडका भाऊ आम्हाला मदत करतोय तर या संजयच्या पोटात कशाला दुखतंय?
मग याला जर एवढं जळफळाट होत असेल, ह्यांनी जर एवढा आमच्या लाडक्या भावावर जळत असेल तर तू कर ना बाबा मदत, असं महाराष्ट्रातल्या महिला रोज संजय राऊतला तळतळाट देत आहेत. आणि गरीबाच्या तळतळाटात खूप ताकद असते बरं का.
ताई, राऊत म्हणत आहेत की भारत पाक मॅच बघण्याचा डीएनए चेक करा असं म्हणत आहेत, यावर आपलं काय उत्तर?
मग ज्या लोकांनी मतांसाठी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचवले त्या लोकांचा डीएनए कोणता आहे? उबाठा, तुम्ही मतं मिळावी म्हणून पाकिस्तानचे हिरवे झेंडे नाचवले ना विधानसभेच्या प्रचारामध्ये, मग तुमचा डीएनए चेक करायचा असं आम्ही म्हणायचं का? अरे एवढंच काय, त्या mumbai बॉम्बस्फोटामधल्या आरोपीला तुम्ही तुमच्या प्रचारामध्ये बोलवलात, मग राऊत या लोकांचे डीएनए कोणते आहेत? mumbai बॉम्बस्फोटामधला आरोपी याकूब मेमनची तुम्ही कबर सजवली, मग यांचा डीएनए कोणता आहे? अफजल खानाची कबर असेल किंवा औरंगजेबाची कबर असेल, त्या कबरीवरती मुजरे करणारे आणि औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण देणारे ही महाविकास आघाडीचं सरकार, मग यांचा डीएनए कोणता होता हो? ते आधी त्यांनी चेक करून घ्यावं, मग लोकांना सल्ले द्यावेत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.